श्री स्वामी समर्थ प्रगट दिनानिमित्त शहापूरवाडी येथील स्वामी समर्थ मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात. या कार्यक्रमात श्री स्वामी समर्थ मंदिर, गोविंदनगर, शहापूरवाडी येथे श्री स्वामी समर्थ जन्मदिनानिमित्त मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचे आपल्याला माहिती देण्यासाठी या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मंदिराचे पुजारी श्री संतोष महाराज साबळे हे आपल्याला
सर्व कार्यक्रमाचा, अमृतवाणीतून होणाऱ्या कीर्तनाचा, महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच 31 तारखेला अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रगट झाले. त्या निमित्ताने संबंध महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण भारतभर श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन सोहळा मोठ्या थाटामाटात सर्वच भक्तजन साजरा करतात. ते केंद्र असोत, दिंडोरी प्रणित केंद्र असोत की अक्कलकोट प्रणित मंदिर असोत, सर्वच ठिकाणी महाराजाचा प्रगट दिन सोहळा साजरा होतो. त्याप्रमाणे आपल्या येथील 31 तारखेला सोमवारी अनंत कोटी ब्रह्मांड नायक प्रगट दिन साजरा संबंध महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर साजरा होतो. त्याचप्रमाणे आपल्या इथे आपल्या मंदिरामध्ये दरवर्षी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन सोहळा हा संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने सकाळी 4 वाजता काकडा आरती होईल, 5 वाजता महाभिषेक होईल, 6 वाजता नित्य स्वाहाकार यज्ञ होईल, 7 वाजता दररोजची सकाळची आरती होईल आणि 9 वाजता रक्तदान शिबिराचं उद्घाटन होईल. महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त महारक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर रक्तदान शिबिराचा सर्व रक्तदात्यांनी रक्त द्यायचं आहे आणि महाराजांच्या आशीर्वादासोबतच कोण्यातरी एखाद्या पेशंटचा जीव वाचेल असं सत्कर्म करावं. तसेच 9 वाजता महाराजांचा प्रगट दिनानिमित्त रक्तदान शिबिर, 9:30 वाजता आपल्या या पंचकोशीतील पत्रकार बंधूचा सत्कार आणि एक या ठिकाणी हरिपाठ मुखोपगत झालेल्या योगिता शंकरराव पवार यांचा सत्कार होईल आणि 10 ते 12 या वेळेमध्ये हरिभक्त परायण प्रभाकर महाराज पुयड पाटील यांच्या भव्य अमृतवाणीतून कीर्तनाचा सोहळा होईल. 12 वाजता दररोजची नैवेद्य आरती होईल. 12:30 ते 4:30 या वेळामध्ये सर्व भक्त भाविक भक्तांना नव्हे तर ज्या जिल्ह्यातील येणाऱ्या भक्तांना महाप्रसादाचं भव्य आयोजन केलेलं आहे. आणि त्यावेळेस गुरुचरित्र पारायण एक दिवसीय होईल, स्वामी चरित्र पारायण दिवसभर होईल आणि हे सर्व कार्यक्रमाचा या पंचक्रोशीतील सर्व भक्तांनी लाभ घ्यावा. तसेच रक्तदात्यांनी रक्तदान करावं, महाप्रसादाचा लाभ घ्यावा. हे सर्व आपण सर्व भक्तांना सूचित केलेलं आहे. आपण वारंवार सांगत आहोत. उद्या सर्वांनी लाभ घ्यावा हीच विनंती. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.